भिवंडी तालुक्यातील गुंदवली गावचे सुपुत्र, निष्ठावंत, हसतमुख चेहरा, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचे खंदे समर्थक, अध्यक्ष एकविरा देवस्थान ट्रस्ट कार्ला, अध्यक्ष धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट व भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाल्यामामा यांचा वाढदिवस शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी RK builders Mankoli येथे संपन्न झाला. त्याच निमित्ताने रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी यश सत्यवान पाटील यांचे कार्यालय ओसवालवाडी सिल्वर लिफ्टच्या समोर येथे मोफत महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले होते. या परिसरातील शेकडोच्या संख्येने या शिबिरात सहभागी झाले होते. विशेष म्हणजे स्पेक्ट्रम हॉस्पिटल अंजूरफाटा व भगवान महावीर हॉस्पिटल कुंभारपाडा यांच्या सहकार्याने या महाआरोग्य शिबिरात मोफत हार्ट चेकअप, BP sugar, दंत तपासणी, रक्त तपासणी, जनरल सर्जन, हाडांचे उपचार, मेंदू विकार, किडनी विकार, मधुमेह, नेत्ररोग, थायरॉइड, मोफत औषधे, मोफत चष्मे वाटप अशा प्रकारे हा कार्यक्रम राबविण्यात आले होते. त्याचप्रमाणे सत्यवान पाटील यांचे सुपुत्र यश सत्यवान पाटील यांचे या परिसरातील लोकांनी आभार मानले. या शिबिरात खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाल्यामामा, भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौगुले, भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट हर्षल पाटील, भिवंडी मनपाचे माजी नगरसेवक निलेश चौधरी, माजी नगरसेविका वैशाली मनोज म्हात्रे, श्याम भोईर, ॲडव्होकेट कल्पेश ठाकूर, मेहुल पाटील, माजी सरपंच मनेश म्हात्रे, राजेश परियार आदी पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. तसेच या शिबिरात रक्तदान करून मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देण्यात आले. तसेच सत्यवान पाटील व यश पाटील यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान केले. यावेळी खासदार सुरेश म्हात्रे बाल्यामामा बोलताना सांगितले की माझ्या वाढदिवसानिमित्त यश पाटील व सत्यवान पाटील यांनी महाआरोग्य शिबिर लावले आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार मानले. तदनंतर आगामी येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत यश पाटील जर लढले तर आम्ही त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहू.
यश सत्यवान पाटिल इनकी ओर से फ्री मतलब checkup donation camp, checkup camp KIA है और ब्लड डोनेशन कैंप का भी आयोजन किया है. और खास करके इस प्रोग्राम के लिए जो जय माता दी महिला मंडल है और महावीर हॉस्पिटल की ओर से सहयोग भी दिया है. सबसे पहले तो ये जो कैंप लगाया है, ये मेरे जन्मदिन के शुभ अवसर पर लगाया है. मैं इसीलिए यश पाटिल, उनके सभी सहयोगी को धन्यवाद देता हूँ. और खास करके यहाँ पे जो भी लोग ब्लड डोनेशन के लिए या चेकअप के लिए आए हैं, सभी को भी धन्यवाद देता हूँ. और मैंने 2 दिन पहले ही आह्वान किया था कि ज़्यादा से ज़्यादा करके आप सभी भिवंडी वासियों के लिए आह्वान किया था कि आप सभी लोग आए, अपनी सेहत के ख्याल के हिसाब से चेकअप करें और जिनका जिनका मतलब इच्छा है ब्लड डोनेशन करने की, वो लोग ब्लड डोनेशन भी करें, ऐसा आह्वान किया था. और यहाँ पे मैं देख रहा हूँ, काफी अच्छा भिवंडी वालों का प्रतिसाद दिख रहा है, इसके लिए आयोजक और सभी को धन्यवाद, thanks.
आगामी
ये देखो, वो उसकी पर्सनल निजी इच्छा है। अब इलेक्शन 4-5 महीने में आने वाले हैं, जरूर अगर वो लड़ेंगे तो उनके साथ हम लोग रहेंगे, ये बात तो पक्की है। और पता नहीं पॉलिटिक्स है, कल क्या होता है पॉलिटिक्स में पता नहीं चलता है। इसके लिए आने वाले 3-4 महीने में जो होगा आप सब देखेंगे। जरूर मेरी शुभेच्छा यश पाटिल के साथ है।
हमारे लोक लाडले खासदार श्री सुरेश बाल्या म्हात्रे साहब का जन्मदिन था 17 तारीख को। उनके जन्मदिन के ऊपर हमारे प्रिय मित्र श्री सत्यवान पाटिल साहब का लड़का यश सत्यवान पाटिल, इनके माध्यम से, कौशल मनोज म्हात्रे इनके माध्यम से आज यहाँ पे मेडिकल कैंप किया जा रहा है। तो यहाँ पर उपस्थित है अपने माजी नगर सेविका वैशाली मनोज म्हात्रे, श्याम भोईर और सभी कार्यकर्ता आज यहाँ पर उपस्थित है, क्योंकि ये जो दान है, रक्तदान जिसको कहा जाता है, ये दुनिया का सबसे बड़ा सर्वश्रेष्ठ दान है रक्तदान। आज वो उन्होंने प्रोग्राम किया है, मैं उनको इतना ही शुभेच्छा देता हूं कि आने वाले दिनों के अंदर इसका कहीं ना कहीं लाभ आपको जरूर मिले, आपकी उन्नति हो, आपको यश प्राप्त हो, आपके पिताजी के कदम के ऊपर चल के आज आप बड़े हो। आज हमारे मनोज म्हात्रे साहब अपने बीच में नहीं है, लेकिन उनकी कहीं ना कहीं कमी हमको भी लग रही है कि ऐसे आदमी हमको चाहिए थे। आज उन्होंने भी बहुत सारे ब्लड कैंप किए, उनके माध्यम से आज उनका लड़का है, उनकी पत्नी है और उनका परिवार है, और उनके परिवार के ऊपर देख के आज हमारे दोस्त के लड़के सत्यवान जी पाटिल, उनके लड़के हमारे यश पाटिल ने जो कार्य किया है, मैं सराहना करता हूं कि ऐसा ही कार्य आप चलते रहे, आगे बढ़ते रहो, आपको दुआएं मिले, सबका माँ कामाख्या का आशीर्वाद मिले, माँ जगदम्बा का मिले, माँ वराल देवी का मिले, माँ एकवीरे का मिले और आपकी उन्नति ऐसी ही बढ़ती रहे, इतनी शुभेच्छा देता हूँ।
17 जानेवारी सुरेश बाळ्यामामा म्हात्रे, आपले लोकप्रिय खासदार, यांच्या वाढदिवसानिमित्त माझे सुपुत्र यश पाटील यांनी हा रक्तदान शिबिर आणि शरीर चिकित्सा हा जो कार्यक्रम आयोजित केले, सकाळपासून बघतोय आम्ही, प्रतिसाद पण खूप चांगला आहे आणि त्याला एक चांगलं पाठबळ बाळ्यामामा असू दे, आमचे निलेश चौधरी साहेब असू दे, त्याची स्वतः मामी पण आहे, मी आहे आणि त्याचा महावीर ग्रुप आहे.
माझे सगळे सहकारी आणि इथला महावीर ग्रुप, सगळी गुजराती मंडळी आहेत, त्यांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे, चांगल्या प्रकारची मेहनत करतात आणि हा जो कार्यक्रम आहे हा अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे. आणि इथला जय मातादी महिला मंडळ यांच्या सहकार्याने व सर्व मित्रमंडळी हा जो कार्यक्रम आहे, हा यथोचित कार्यक्रम हा दरवर्षी प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे बाळ्यामामाच्या वाढदिवसानिमित्त. त्याला राजकीयदृष्ट्या सपोर्ट आणि पाठिंबा आमचे सहकारी सर्व पक्षीय, कारण सेवाभावी काम आहे. जर तुम्ही इथे सेवाभावी काम कराल तर नक्कीच त्याचं फळ मिळणार आहे. आता आम्ही सकाळी इथे बरीचशी मंडळी, गुजराती मंडळी होती, मारवाडी मंडळी होती, पण त्यांनी सांगितलं सुद्धा हा पहिल्यांदा कार्यक्रम संपूर्ण बॉडी चेकअप किंवा रक्तदान शिबीर. रक्तदान शिबीर आता साहेबांनी सांगितलं सर्वश्रेष्ठ दान आहे. प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. तुम्हाला सुद्धा प्रत्येक वर्षी कार्यक्रमाला यायचंच आहे. एवढं बोलून मी माझे त्याचे सहकारी आहेत, महावीर ग्रुपचे मंडळी आहेत, यांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, धन्यवाद.
आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचा निमित्त म्हणजे भिवंडीचे लोकप्रिय खासदार श्री सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व आयोजन करण्यात आलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनानुसार निलेश चौधरी काका, माझे पप्पा, बाकी सर्व मान्यवर, माझे मामी वैशाली मामी, लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे आणि आशा करतो की लोक अजून चांगला प्रोत्साहन करतील आणि उत्साही दाखवतील रक्तदान करण्यासाठी आणि आरोग्य शिबिरासाठी.
जरूर रहेंगे.
जरूर रहेंगे. इस बार फील्ड में रहना ही है. इस बार लोगों की समस्या सुलझानी है, लोगों को मदद करनी है, लोगों की सेवा करनी है और एरिया का विकास करना है, यही हेतु है हमारा. और दोस्त लोग मेरे साथ में है, नीलेश काका है, पापा है, बाकी सब लोग है, वैशाली मामी है, बाकी सब श्रेष्ठ लोग हैं मेरे साथ में. तैयारी करेंगे इस बार और तैयारी शुरू है.